jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. महाराष्ट्र विधानसभा निवडणुका एकाच टप्प्यात होत असल्याने महाराष्ट्रात ahmednagar जिल्ह्यासह कर्जत जामखेड मतदारसंघात मतदान केंद्रावर मतदारांमध्ये प्रचंड उत्साह पाहायला मिळत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्र पवार पक्षाचे युवा नेते अरुण गाडेकर, हानिफभाई सय्यद यांनी तालुका जामखेड यांच्या पिंपरखेड गावी मतदानाचा हक्क बजावला आहे. सध्या राज्यात विधानसभेसाठी आज मतदान होत आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील 12 मतदारसंघातील सुमारे 151 उमेदवार आपले नशीब आजमावत आहे. 12 विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी करणाऱ्या 151 उमेदवारांचे निवडणुकीविषयीचे आज मतदान संयंत्रणात अर्थात EVM मशीनमध्ये बंद होणार आहे. भारत निवडणूक आयोगाच्या घोषणेनुसार महाराष्ट्र राज्य विधानसभा निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाली आहे. दरम्यान कोणताही गैरप्रकार होऊ नये यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघातून एक अतिशय खळबळजनक बातमी समोर येत आहे. आज संपूर्ण महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीसाठी मतदानाची प्रक्रिया सुरू आहे. मात्र याच मतदानाच्या पूर्वीच श्रीरामपूर मतदारसंघात एक मोठी धक्कादायक घटना घडली आहे. श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघासाठी उभे असलेले शिंदे गटाचे अधिकृत उमेदवार भाऊसाहेब कांबळे यांच्यावर गोळीबार झाला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की काल रात्री मातापूर येथून मतदारसंघाच्या भेटीगाठी घेऊन परतत असताना कांबळे यांच्यावर अज्ञात लोकांनी गोळीबार केला. राहुरी नगर पाथर्डी विधानसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांनी सकाळी बुऱ्हाणनगर येथील मतदान केंद्रावर मतदानाचा हक्क बजावला. सकाळी 7 वाजता मतदानाला सुरुवात होताच कर्डिले यांनी मतदान केंद्रावर जाऊन मतदान केले. तसेच सर्व मतदारांना लोकशाहीतील मतदानाचा हक्क बजावण्याचे आवाहन केले. शिवाजीराव कर्डिले यांचे सुपुत्र युवा नेते अक्षय कर्डिले यांनीही मतदान करून लोकशाहीतील आपला हक्क बजावला. बुऱ्हाणनगर येथील मतदान केंद्रावर सकाळपासूनच मतदारांचा उत्साह पाहायला मिळाला. श्रीगोंदा तालुका राजकीय दृष्टीने संवेदनशील आहे. त्यातच विधानसभा निवडणुकीत मातब्बर उमेदवार राजकीय पक्षांकडून आणि अपक्ष लढत असल्याने निवडणुकीची रंगत वाढत असताना प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशी सकाळी हंगेवाडी गावातील एक घरासमोर पैसे वाटत असल्याचा आरोप करत गावाच्या बाहेरच्या व्यक्तीला तरुणांनी अडवले. यात तुम्ही दुसऱ्या गावाचे असताना मतदानाच्या दिवशी या गावात कशासाठी आले तसेच पैसे वाटल्याचा आरोप करण्यात आला. यावेळी मोठा गोंधळ उडाला.
जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. राज्यातील 288 विधानसभा मतदारसंघात आज मतदान होत आहे. या पार्श्वभूमीवर शिर्डी विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी देखील आपल्या कुटुंबासह लोणी येथील अहिल्याबाई होळकर विद्यालयात मतदानाचा हक्क बजावला आहे. विखे पाटील 7 वेळा शिर्डी मतदारसंघातून विजयी झाले आहे. यंदा 8व्यांदा ते विधानसभेच्या रिंगणात आहे. तर आपला विजय निश्चित असून राज्यात महायुतीचे सरकार चांगल्या बहुमताने येईल असा विश्वास विखे पाटील यांनी व्यक्त केला आहे. कर्जत जामखेड मतदारसंघात महाविकास आघाडीचे रोहित पवार आणि भाजपचे राम शिंदे यांच्यात निवडणूक लढवली जात आहे. रोहित पवार यांनी नानज बूथवरील EVM मशीनवर त्यांच्या आणि प्रतिस्पर्धेच्या नावापुढे काळा डाग असल्याची माहिती दिली. त्यांनी याला रडीचा डाव मानून बूथ प्रमुखाकडे काळा डाग हटविण्याची मागणी केली. तसेच CCTV footage मागवण्याची तयारी दर्शवली आणि प्रशासनाला बूथवरील सुरक्षा व्यवस्थेची दक्षता घेण्याची विनंती केली. काही दिवसांपूर्वी संगमनेर तालुक्यात साकूरमध्ये भर दिवसा ज्वेलर्सच्या दुकानावर दरोडा पडल्याची घटना समोर आली होती. त्या दरोड्यात 5 ते 7 दरोडेखोरांचा समावेश होता. त्यातील 5 दरोडेखोर पोलिसांच्या अटकेत आहे. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील साकूर येथे ज्वेलर्सच्या दुकानावर भर दिवसा दरोडा टाकून लाखोंचा मुद्देमाल लंपास करणाऱ्या 5 आरोपींच्या मुसक्या आवळण्यात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकांना यश आले आहे. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक केल्यास 10% परतावा देण्याच्या आमिषाने एका युवकाची 4 लाख रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार समोर आला आहे. प्रेमराज धोंडीभाऊ कुनगर असे फसवणूक झालेल्या युवकाचे नाव आहे. भूषण दीपेश देशमुख असे गुन्हा दाखल झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. संशयित आरोपीने फिर्यादीला मोबदला न देता त्याची फसवणूक केली. याविरोधात फिर्यादीने न्यायालयात तक्रार दाखल केली. तेथे यावर सुनावणी होऊन न्यायालयाने गुन्हा दाखल करण्याचे आदेश पोलिसांना दिले. तालुका पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. अधिक तपास पोलीस अंमलदार लबडे करत आहे. शिर्डीत भाजप नेते राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावर निवडणुकीत गैरप्रकार केल्याचे गंभीर आरोप झाले आहे. त्यांच्या कॉलेजमधील विद्यार्थ्यांकडून बनावट कागदपत्रे तयार करून निवडणूक प्रक्रियेत हेराफेरी होत असल्याचा आरोप विरोधकांनी केला आहे. निवडणूक आयोगाने या प्रकरणाकडे दुर्लक्ष केल्याने पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. विद्यार्थ्यांकडून मतदान करून घेण्यात आले, मात्र सदरचे विद्यार्थी हे परराज्यातले असल्याचा आरोप काँग्रेसचे उमेदवार प्रभावती घोंगरे यांनी केला आहे. या आरोपांमुळे शिर्डी मतदारसंघातील राजकीय वातावरण तापले असून निवडणुकीच्या निष्पक्षतेवर मोठी चर्चा सुरू झाली आहे.
जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.